One life fitness studio Nashik यांच्या वतीने घेण्यात आलेल्या खुल्या पाॅवर लिफ्टिंग स्पर्धेत प्रासिका सिद्धार्थ जगदेव हिने सब ज्युनियर गटात पाॅवर लिफ्टिंग स्पर्धेत रौप्य पदक मिळवले आहे. प्रासिका जगदेव श्री पिंपळादेवी माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थिनी असून तिने धुळे येथील the gym येथे सराव केला आहे. तिला द जिमचे सनी घई यांचे मार्गदर्शन लाभले आहे. प्रासिकाच्या यशाबद्दल धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुख शहा, पिंपळादेवी संस्थेचे चेअरमन विनायक बापूजी शिंदे, प्राचार्य आर व्ही पाटील, आर एस शिंदे, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक विजय ठाकरे, फिटनेस ट्रेनर जुनेद अन्सारी, वैभव जगताप, नदीम कुरेशी, दिव्या थोरात, दुर्गेश पिसोळकर यांनी अभिनंदन केले आहे. प्रासिका सिद्धार्थ जगदेव हिने यापूर्वी देखील अनेक पदके मिळवलेली आहेत. त्यामुळे तिचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुख शहा यांचे स्वीय सहाय्यक सिद्धार्थ जगदेव यांची ती कन्या आहे.